H D आणि सध्या आपण पुणे या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण बसू बघू शकता, या ठिकाणी चर्मकार समाजाचं या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि त्याच आंदोलनाची एक एक लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य आम्ही आपल्याला भारत न्यूज मराठी एचडीच्या माध्यमातून दाखवतोय. या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि आता काही क्षणात घोषणाबाजीला सुरुवात होईल.
पालकमंत्र्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मुख्यमंत्र्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
निश्चितच मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांच्याबद्दल या ठिकाणी प्रचंड असा रोष व्यक्त करण्यात येतो आणि ही दृश्य आपण बघतोय. आपण जे या ठिकाणी उपोषणात बसलेले आहेत आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. खरं तर मी कॅमेरामॅनला विनंती करतो आपण पुढे येऊन ही सगळी दृश्य टिपावी. खरं तर आपण या ठिकाणी आता उपोषण करताय, उपोषणाचा आजचा हा कितवा दिवस आहे?
आज तिसरा दिवस असूनही शासन झोपलेलं आहे, पण चर्मकार समाजाच्या वेदना जाणून घेण्यासाठी आतापर्यंत कोणी कोणी इथे आलेलं नाही.
तुम्ही थोडे बसून घ्या. ऍक्च्युली त्यांची बसण्याची मानसिकता नाहीये, कारण ते गेल्या मला वाटतं दोन चार दिवसापासून या ठिकाणी ते उपोषण करतात आणि या ठिकाणी कुठलाही शासकीय कर्मचारी किंवा अधिकारी या ठिकाणी येत नाही आणि त्यांची टेस्ट सुद्धा या ठिकाणी तुमची टेस्ट वगैरे झालेली आहे का?
काहीच नाही केले गेलेले, मेडिकल टेस्ट पर्यंत आतापर्यंत केले गेलेले नाही.
निश्चितच गेल्या चार ते पाच दिवसांपासून या ठिकाणी आंदोलन करतात, परंतु या ठिकाणी त्यांची कुठलीच टेस्ट वगैरे घेण्यात आलेली नाही. खरं तर खूप मोठी शोकांतिका आहे. चर्मकार समाजाच्या नेमक्या काय मागण्या आहेत आणि त्या मागण्या शासन पूर्ण पूर्ण करेल का? काय वाटतंय तुम्हाला, तुमचं उपोषण सफल होईल का?
नक्की हे उपोषण आम्ही सफल करूनच राहणार आणि जेव्हापर्यंत हे उपोषण चालणार, ज्यापर्यंत माझ्या समाजाला न्याय मिळवून देणार नाही, माझ्या समाजाला सेवाधारक घोषित करून देणार नाही शासन, माझ्या समाजाला स्टॉल ठेवण्यास परवानगी देणार नाही, माझ्या समाजाला संत रोहिदास महाराजांचं सभागृह बांधून देण्यात येत नाही, तेव्हापर्यंत हे सर्व उपोषण चालूच राहणार. माझा माझा जीवही गेला तर याचा जबाबदार फक्त मुख्यमंत्री पण शासन राहणार.
निश्चितच या ठिकाणी आपण बघितले चर्मकार समाजाच्या विविध मागण्या या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत आणि आपण यांच्याशी संवाद साधलेला. चर्मकार समाजाच्या ज्या काही समस्या आहेत त्या शासन दरबारी पूर्ण होतील का अशी आता अपेक्षा या ठिकाणी चर्मकार समाज करतोय. यासह वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही मात्र कुठे जाऊ नका. ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी पाहत रहा Bharat news Marathi H D.